धनतेरस दिवशी भगवान धन्वंतरी हे जे आयुर्वेदामध्ये त्यांचं खूप नाव होतं, त्यांची पूजा केली जाते. त्यासोबतच गणपती बाप्पा, माता लक्ष्मी, श्री विष्णू आणि भगवान कुबेर यांची पूजा केली जाते. या दिवशी बऱ्याचशा गोष्टी केल्या जातात. यम दीपदान केलं जातं आणि प्रामुख्याने आपल्या घरामधले जे धने असतात ते पूजले जातात. पैसे, सोनं पूजलं जातं, कडधान्य पूजेमध्ये वापरलं जातं. त्यासोबतच बऱ्याचशा गोष्टी करतात. चौरंगावरती नवीन वस्त्र अंथरून नवीन कलश स्थापन करायचा. त्यासोबतच माता लक्ष्मी, गणपती बाप्पा आणि माता सरस्वती यांचा फोटो पूजेत मांडतात. त्यासोबतच गणपती बाप्पा म्हणून सुपारीची पूजा केली आहे. माता लक्ष्मी, श्री हरी विष्णू आणि कुबेर यांना पंचोपचाराने अभिषेक घालून त्यांची पूजा करून घेतलेली आहे. जिथे माता लक्ष्मीची पूजा केली जाते तिथे श्री विष्णूंची सुद्धा पूजा केली जाते. त्यासोबतच माता लक्ष्मी आणि कुबेर यांचीसुद्धा पूजा केल्याने घरामध्ये आर्थिक संकटं कमी होण्यास मदत होते. त्यांना नैवेद्य दाखवायचा, खडीसाखर, दूध किंवा इतर कोणताही गोड पदार्थ तुम्ही ठेवू शकतात. माता लक्ष्मीला मखाने अतिशय प्रिय आहेत, त्यामुळे मखाने ठेवलेत, सोनं, पैसे आणि त्यासोबतच अकरा दिवे या दिवशी आपल्याला लावायचे असतात आणि यमदीप दान करायचं असतं. ह्या सर्व गोष्टी केल्यानंतर मनोभावे आपल्याला नमस्कार करून देवाला जे आहे ते प्रार्थना करायची असते. प्रामुख्याने घरामधील धने आज आपल्याला तिजोरीमध्ये पैसे ठेवतो त्या ठिकाणी आणि देवघरामध्ये पूजायचे असतात. अशा पद्धतीने धनतेरसची ही पूजा केली जाते.